पंढरपुरातील महात्मा फुले चौक परिसरातील कृष्णा धोत्रे या बालकाचा संशयास्पद मृतदेह सुलभ शौचालयामध्ये मागील वर्षीच्या 22 जानेवारी 2023 रोजी आढळून आला होता. म्हणजेच आजच्या तारखेला बरोबर एक वर्ष पूर्ण होत आहे. कृष्णाच्या मृतदेहाकडे पाहिले तर कुणीही म्हणेल की आरोपीला भर चौकात फाशी द्यावी. एवढ्या वाईट अवस्थेत या बालकाचा मृतदेह मोकाट डुकराने लचके तोडून खाल्ला होता. ही झाली डोळ्याला दिसणारी एक बाजू, परंतु या बालकाला निर्दयपणाने कुणी मारला असावं याचा शोध पोलिसांनी सुरू केला, मात्र हाती काहीच आलं नाही. पोलिसांनी अनेकांना उचललं, पण गुन्हेगार त्यांच्या हाती लागलाच नाही. काही दिवसातच शवविच्छेदन अहवाल देखील आला, मात्र यामध्ये केवळ जनावरांच्या नखानेच ओरबडल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे कृष्णाला मोकाट डुकरानेच मारले का हा प्रश्न सतावतो. परंतु डुकराने मारावे तेवढा कृष्णा लहान देखील नव्हता. मग कृष्णाचे मारेकरी कोण असू शकतात? कारण या बालकाचा ना कोणी वैरी ना कुणासोबत वाद झाला. याचे आईवडील देखील मोलमजुरी करून खाणारे आहेत. या सगळ्या गुंतागुंतीमध्ये पोलीस मात्र आरोपीपर्यंत वर्ष झाले तरी पोहोचू शकले नाहीत, हेच खरं. आपल्या मुलाच्या खुन्याचा तपास लागावा यासाठी कृष्णाचे आईवडील मागील एक वर्षापासून शहर पोलीस स्टेशनला हेलपाटे घालतायत. मात्र न्याय मिळत नसल्याने त्यांनी अखेर आजपासून शहर पोलीस स्टेशनच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. पाहूयात या प्रसंगी कृष्णाच्या आईने अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली.
कृष्णा धोत्रे माझा मुलगा, आज वर्ष झालं त्याला मारून टाकून, गल्लीतच केलं आणि गल्लीतच मारून टाकलं. पोलिसांना आम्ही नावं दिली, मुलं घरातनं घेऊन गेलती दोन. पोलिसांना आम्ही नावं दिली, जिथं आमचं पोरगं खेळत होतं तिथं सांगितलं आम्ही, ज्यांची नावं आम्हाला संशय आहे त्यांची नावं देऊन पण पोलीस त्यांना घेऊन जाते ती आणि सोडते ती. आम्हाला म्हणतात सबूत काय नाही, सबूत जोपर्यंत हाताला लागत नाही तोपर्यंत आम्हाला काय करता येत नाही म्हणतात. आणि आम्हाला एवढं म्हणतात रिपोर्ट आला की आम्ही तुम्हाला सांगतो. रिपोर्ट आता वर्ष झाला आम्ही रिपोर्ट सांगते ते आम्हाला, आतापर्यंत माझ्या पोराला न्याय नाही मिळाला. माझी फक्त एकच मागणी आहे, जोपर्यंत माझ्या पोराला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथनं उठणार नाही.